Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण कोकणातील एक खास आणि पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत, पापलेट रस्सा. ही रेसिपी जितकी बनवायला सोपी आहे ना, तितकीच खायला देखील चविष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला ज्या भांड्यामध्ये पापलेटचा रस्सा आपण बनवणार आहोत त्याच भांड्यामध्ये मी अर्धा किलो इतकी पापलेटं घेतलेली आहेत. ही पापलेटं साधारण 3 ते 4 वेळा धुवून स्वच्छ केलेली आहेत आणि तुम्ही इथं पाहताय त्या पद्धतीने याचे पीसेस करून घेतलेले आहेत. पापलेटचा रस्सा बनवण्यासाठी सुरुवातीला इथे साफ केलेल्या पापलेटांवर अर्धा चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा इतका हिंग घालायचा आहे. मच्छीच्या कालवणासाठी हिंग हा अतिशय गरजेचा आहे, कारण हिंग घातल्यामुळे मच्छीला असणारा उग्र वास येत नाही. आता याच्यावर घरगुती मसाला घालायचा आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण 4 चमचे इतका मसाला घातलेला आहे. 3 चमचे इतकं तेल घालायचं आहे. एक हिरवी मिरची तिचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत, ही फ्लेवरसाठी घालायची आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. मच्छीचा रस्सा तुम्हाला किती दाटसर किती सैलसर हवा त्याप्रमाणे तुम्ही इथं नॉर्मल पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता या मच्छीच्या कालवणासाठी आपण जे वाटण करणार आहोत ते वाटण करून घेऊयात आणि ते वाटण नंतर याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. वाटणासाठी सुरुवातीला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 7 ते 8 मी लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं खोवलेलं खोबऱ्याचं चव घेतलेलं आहे. लक्षात घ्या, इथं खोबरं हे खोवूनच घ्यायचं आहे, काप घ्यायचे नाहीत. खोबऱ्याचं चव घेतल्यामुळे आपलं वाटण अतिशय सॉफ्ट तयार होतं. आता हे वाटण अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरवर एकदम त्याची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. वाटण अजिबात मोठं नको आहे, इथे एकदम सॉफ्ट असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे वाटण मी मिक्सरमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. मिक्सरवर वाटल्यानंतर हे वाटण अशा प्रकारचं दिसेल. आता हे वाटण आपण तयार केलेल्या मच्छीच्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं अगदी थोडंसं पाणी घालून मी मिक्सरचं भांड्यातलं उरलेलं वाटण देखील काढून घेतलेलं आहे. आता हे अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता ही कढई मी गॅसवर ठेवणार आहे.
गॅसवर ठेवल्यानंतर सुरुवातीला आपल्या गॅसची फ्लेम ही मोठीच असायला हवी. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवूनच आपण या पापलेटच्या रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे. पापलेटच्या रश्श्याला एकदा उकळी आली की त्यानंतर मग आपण गॅसची फ्लेम ही मध्यम करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहताय पापलेटच्या रश्श्याला उकळी आलेली आहे आणि आजूबाजूने तेल देखील सुटायला लागलेलं आहे. इथे पापलेटच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपण मध्यम करून घेणार आहोत. मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही. कोणत्याही प्रकारची मच्छी पटकन शिजते, त्याच्यामुळे ती शिजवताना नेहमी गॅसची फ्लेम ही मध्यमच असायला हवा. एकदा का उकळी आली की त्याच्यामध्ये आपण आता कोकम घालून घेणार आहोत. इकडे कोकणात मच्छी म्हटलं तर कोकम हे हवंच. तुम्ही देखील मच्छीचं कालवण करताना किंवा रस्सा करताना कोकमाचाच वापर करा. इथं चिंच किंवा लिंबू याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण मच्छीला पित्त असतं आणि कोकम हे पित्तशामक आहे, त्यामुळे कोकमाचाच वापर करायचा. मच्छी बनवण्याची पद्धत ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, परंतु आमच्याकडे कोकणात घराघरामध्ये साधारण याच पद्धतीने मच्छीचा रस्सा बनवला जातो. हा मच्छीचा रस्सा तुम्ही भातासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तुम्ही इथं पाहताय आपल्या या पापलेटच्या रश्श्याला आजूबाजूने मस्त असा कट आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर साधारण 5 मिनिटं आपण ही मच्छी मध्यम गॅसवर परत शिजवून घ्यायची आहे. इथे आपली मच्छी शिजत आलेली आहे. मच्छी पटकन शिजते, त्याच्यामुळं आपण जास्त चमच्याने तिला हलवायचं नाही, कारण मच्छी फार नाजूक असते, त्यामुळे ती लगेच तुटू शकते. इथे आपला पापलेटचा रस्सा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर साधारण 10 मिनिटं तरी आपण हे झाकण उघडायचं नाही किंवा लगेच हा रस्सा सर्व करायचा नाही. 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथं पाहताय आपला मस्त असा पापलेटचा रस्सा तयार झालेला आहे. हा तयार झालेला पापलेटचा रस्सा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत सर्व करू शकता. कोकणात नेहमी भात किंवा तांदळाच्या भाकरीसोबतच हा रस्सा सर्व केला जातो. अशा पद्धतीने अगदी पटकन होणारा कोकणातील पारंपरिक पद्धतीने बनवलेला पापलेटचा रस्सा ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा.
हा तयार केलेला पापलेटचा रस्सा पापलेट फ्राय, सोलकढी, भात, भाकरी याच्यासोबत सर्व करत आहे. या पापलेट थाळीमधील तुम्हाला पापलेट फ्राय किंवा सोलकढी याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ती रेसिपी देखील मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. कोकणातील पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा पापलेटचा रस्सा, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तरी देखील तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला कोकणातील पारंपरिक रेसिपी नक्की पाहायला मिळतील. चला तर मग भेटू अशाच एका नवीन पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.